जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या 16 जानेवारी 2025ला जे काही पत्र निघालं होतं शिक्षण आयुक्त कार्यालयाच्या वतीने, संपूर्ण जे काही विभागीय उपसंचालक असेल, शिक्षणाधिकारी असेल किंवा मग शिक्षणाधिकारी, शिक्षण निरीक्षक असेल, प्रशासन अधिकारी असेल, तर शिक्षण रिलेटेड सध्या जेवढे पण अधिकारी आहेत संपूर्ण महाराष्ट्रात, तर त्यांना पत्र इश्यू करण्यात आलेलं आहे. पवित्र पोर्टल दुसरा टप्पा शिक्षक पदभरती करावयाच्या कार्यवाही संदर्भात. तर ह्या ठिकाणी बघा, जी काही कार्यवाही आहे तर त्या कार्यवाहीला सध्या गती आलेली आहे आणि एकंदरीत जास्तीत जास्त जी काही पदसंख्या असेल टप्पा 2 मध्ये ती पदं येण्यासाठी बघा जी काही कार्यवाही असेल तर ते प्रत्येक आस्थापनामध्ये सध्या सुरुवात झालेली आहे. कारण आपल्याला माहिती आहे की ह्या पत्रामध्ये जी काही डेट देण्यात आली 20 जानेवारी 2025 रोजी सध्या जाहिराती ज्या असेल तर त्या स्थानिक स्वराज्य संस्था असेल, खाजगी संस्था असेल तर त्यांना जाहिराती सध्या नोंद करण्याची जी काही सुविधा आहे तर ती सुविधा सध्या बघा सुरू होणार आहे. त्या अनुषंगाने जास्तीत जास्त जे जाहिराती असेल, खाजगी संस्था असेल किंवा मग ज्या सध्या पवित्र पोर्टलवर ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या Vacancy आहे तर त्या संदर्भात असेल तर त्या अनुषंगाने जे काही कार्यवाही आहे तर त्या जिल्हा परिषद अंतर्गत देखील सध्या सुरुवात झाली आहे. त्या अनुषंगाने बघा ह्या ठिकाणी जे काही <clears throat> विभागीय उपसंचालक आहे अमरावती विभागाचे तर त्यांनी देखील सध्या पत्र इश्यू करण्यात आलं आहे. हे पत्र 17 जानेवारी 2025चं आहे. ह्या पत्रामध्ये बघा जे काही शिक्षण अधिकारी माध्यमिक असेल, प्राथमिक असेल, त्यानंतर इथं जे काही जिल्हा परिषद अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, त्यानंतर बुलढाणा असे जे काही सध्या बघा संपूर्ण विभागातील संपूर्ण जिल्हा परिषदांना हे पत्र सध्या देण्यात आले. तसंच नगर परिषद असेल संपूर्ण अमरावती विभाग त्यांना देखील देण्यात आले. इथं जो विषय आहे तो पवित्र पोर्टलमार्फत दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पदभरतीसाठी करावयाच्या कार्यवाहीबाबत बिंदू नामावली पडताळणीबाबत प्राधान्याने ह्या ठिकाणी बघा प्राधान्यक्रमाने कार्यवाही करण्याबाबत, म्हणजे जी काही कार्यवाही असेल तर ती प्राधान्याने इथं करायची आहे. अशा पद्धतीने ज्या काही ताकीद असेल, सूचना असेल तर त्या सध्या इथं देण्यात आलेल्या आहे. त्या अनुषंगाने इथं बघा जे काही संदर्भ जो देण्यात आला होता तर तो 16/1/2025च्या पत्राचा देण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने सध्या अमरावती जिल्हा परिषदमध्ये किंवा संपूर्ण अमरावती जो काही विभाग आहे तर त्या अमरावती विभागामध्ये संपूर्ण जी काही कार्यवाही असेल तर ते कार्यवाही बिंदू नामावली तसेच जी काही अपडेट असेल तर ती सध्या बघा करण्यासंदर्भात ज्या सूचना आहे तर त्या सूचना इथं देण्यात आलेल्या आहे. त्या अनुषंगाने शासनपत्र दुसरा टप्पा पदभरतीसाठी जिल्हा परिषद सर्व खाजगी शैक्षणिक संस्थांना बिंदू नामावली प्रमाणित करण्याबाबत यापूर्वी देखील बघा वेळोवेळी सूचना ज्या आहे तर त्या सध्या देण्यात आल्या होत्या. त्या अनुषंगाने सध्या जी काही कार्यवाही आहे तर ती कार्यवाही सध्या बघा पुन्हा एकदा ह्या ठिकाणी ज्या नोंदणीकृत संस्थांची माहिती असेल त्यांच्या समाविष्ट करून परिपूर्ण जे काही अद्ययावत बिनचूक माहिती सादर करण्यासंदर्भात ज्या काही सध्या बघा सूचना असेल तर त्या सूचना इथं देण्यात आल्या आहे. एकंदरीत संस्थाच्या बिंदू नामावली तपासलेली नसेल त्या संस्थांनी बिंदू नामावली तपासणीसाठी कार्यवाहीसाठी बघा शिबिराचे आयोजन करून पाठपुरावा करण्यात यावा. सर्व खाजगी संस्थांची बिंदू नामावली असेल तर ती अद्ययावत करून रिक्त पदे भरण्याकरिता कार्यवाही करणे बाबतच्या ज्या सूचना आहेत तर त्या सर्व संबंधितांना निदर्शनास आणून द्यावात. अशा पद्धतीने जे काही हे जे महत्त्वाचं पत्र आहे तर ते पत्र सध्या बघा इथं इश्यू करण्यात आले. कारण जे सध्या बिंदू नामावली अद्ययावत केल्यानंतर जी रिक्त पदे आहेत तर ती रिक्त पदे भरण्याकरिता तात्काळ कार्यवाही करण्यात यावी अशा पद्धतीने इथं बघा सूचना देखील देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने संपूर्ण जी काही माहिती असेल तर ती माहिती बघा अशा पद्धतीने इथे मागवण्यात आलेली आहे. जिल्ह्याचं नाव, जिल्ह्यातील नोंदणीकृत ज्या संस्था आहेत तर त्या संस्था किती आहे, बरोबर, संपूर्ण जिल्ह्यातील त्यांची माहिती, <clears throat> संबंधित पडताळणी झालेल्या संस्थांची माहिती, त्यानंतर मावककडून तपासणी ज्या झालेल्या असेल पडताळणी झालेल्या तर त्या संस्थांची संख्या आणि ह्या ठिकाणी पडताळणीकरिता प्राप्त न झालेल्या संस्थांची संख्या अशा पद्धतीने जी माहिती आहे तर ती माहिती सध्या बघा इथं स्वतंत्रपणे मागवण्यात आली. एकंदरीत जी काही पदभरती संदर्भात कार्यवाही असेल तर ती कार्यवाहीला सध्या बघा जास्तीत जास्त जी काही पदं असेल तर ती जास्तीत जास्त पदे कशी येईल त्या अनुषंगाने संपूर्ण विभाग असेल, संपूर्ण जिल्हा परिषद असेल तर त्या ठिकाणी सध्या बघा आपापल्या परीने जी काही कार्यवाही आहे तर ती कार्यवाही जलद गतीने इथं सध्या सुरुवात झालेली आहे. तर निश्चितच ज्या वृत्तपत्रामध्ये 10 ते 15 हजार पदं सध्या बघा येणार आहे अशा पद्धतीने बातमी आहे. आणि कालची जी महत्त्वाची जी काही प्रेस कॉन्फरन्स झाली तेथे 10,000पर्यंत शिक्षक भरती होणार अशा पद्धतीने माननीय मंत्री महोदयांनी देखील सध्या बघा सांगितलेलं आहे. त्या अनुषंगाने नक्कीच जी काही पदभरती असेल तर ती इथं होऊ शकते. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची लेटेस्ट अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी आपण घेऊन येऊ. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.